नमस्ते, मी योगेश कुटे, LetsUpp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. जगदीप धनखड यांच्या उपराष्ट्रपती पदाच्या राजीनाम्यानंतर भाजपमधली सत्ता समीकरणं बदलणार आहेत का? ही समीकरणं बदलण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा पंतप्रधान Narendra Modi आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्यावर काही दबाव टाकतो आहे का? भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षाची निवड गेले वर्षभर झाले तरी का रखडलेली आहे? आणि आत्ता मोदी समर्थक भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की मोदींना भाजपची गरज नसून भाजपला मोदींची आवश्यकता आहे. या सगळ्या घटनांचा, वाक्यांचा जर थोडक्यामध्ये तुम्हाला अर्थ सांगायचा असेल तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि मोदी यांच्यामध्ये काहीतरी बिनसलेलं आहे, त्यामुळंच या घडामोडी किंवा ही वाक्य येत आहेत. आता ही सगळी चर्चा कुठे सुरू आहे? ही सगळी चर्चा सत्तेच्या वर्तुळामध्ये सुरू आहे, भाजपच्या कुजबूज ब्रिगेडमध्ये सुरू आहे. भाजपमधल्या कोणत्याही गोष्टी या सहजपणे बाहेर येत नाहीत, पण धनखड यांचा राजीनामा, भाजपच्या राष्ट्राध्यक्षाची निवड न होणं आणि मोदी हे भाजपपेक्षाही मोठे झालेले आहेत हे दाखवणं याचे वेगवेगळे अर्थ घेतले जात आहेत. सगळ्यात पहिला जो महत्त्वाचा मुद्दा आहे की भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यामध्ये मतभेदाचा मुद्दा नक्की आहे तरी काय? तर तो मतभेदाचा मुद्दा आहे भाजपचा पुढील राष्ट्रीय अध्यक्ष कोण असावा हाच आहे. भाजपला जो कोणी नवीन अध्यक्ष मिळेल तो संघ आणि मोदी यांच्या सहमतीनेच मिळेल असं सहज समीकरण आहे. पण संघानं असं जे नाव सुचवलेलं आहे की ते नाव पंतप्रधान Narendra Modi आणि Amit Shah कदापि मान्य करणार नाहीत आणि हे नाव आहे भाजपचे माजी राष्ट्रीय सरचिटणीस Sanjay Joshi यांचं. Narendra Modi यांचा भाजपमधला सर्वात मोठा स्पर्धक किंवा सर्वात मोठा राजकीय शत्रू कोण होता या आधीच्या काळामध्ये, तर ते नाव होतं Sanjay Joshi यांचं. 1988 ते 1995 या कालावधीमध्ये Sanjay Joshi आणि Narendra Modi यांनी एकत्रितरित्या भाजपचं कमळ गुजरातमध्ये उमलून दाखवलेलं होतं. 1995मध्ये भाजप गुजरातमध्ये जी सत्तेवर आलेली होती त्याच्यामागे Sanjay Joshi यांचं संघटना चातुर्य हे मानलं जात होतं आणि या तेव्हापासूनच Sanjay Joshi यांचा भाजपमधला दबदबा वाढू लागलेला होता. हेच Sanjay Joshi आणि Narendra Modi हे एकेकाळी एका स्कूटरवरनं गुजरातमध्ये फिरत होते. मात्र या दोघांचं पुढच्या काळामध्ये अजिबात पटत नव्हतं. इतकं पटत नव्हतं की 2005 साली Sanjay Joshi यांच्या विरोधात एक अश्लील सीडी ही प्रसिद्ध झालेली होती आणि त्या सीडीमुळेच त्यांना 2005मध्ये भाजपचा राजीनामा द्यावा लागलेला होता. आणि ही जी सीडी होती ही सीडी कोणी काढलेली होती असं जेव्हा अनेकांनी संशय व्यक्त केला तेव्हा भाजपच्या मोदी समर्थकांनीच ही सीडी प्रकाशित केल्याचं किंवा प्रसिद्ध केल्याचं बोललं जात होतं. त्यामुळं संजय जोशींवरती मोदींचा राग होता आणि अजूनही आहे. तर हा राग का होता? तर जेव्हा मोदींना गुजरातमध्ये आपलं स्थान बळकट करायचं होतं, गुजरातचं त्यांना कधी ना कधी मोठा नेता व्हायचं होतं, तर त्याच्यामध्ये आडकाठी ठरत होते Sanjay Joshi. Sanjay Joshi यांनी जेव्हा मोदी किंवा शंकरसिंग वाघेला यांच्यामध्ये निवड करायची होती तेव्हा त्यांनी शंकरसिंह वाघेला यांच्या पारड्यामध्ये आपलं वजन टाकलेलं होतं. तेव्हापासून मोदी हे संजय जोशींवरती नाराज होते. Sanjay Joshi एवढे पॉवरफुल होते की त्यांनी तेव्हा मोदींना गुजरातमध्ये येण्यासाठी देखील बंदी घातलेली होती. मोदींचं स्थलांतर त्यांनी दिल्लीमध्ये केलेलं होतं. Narendra Modi गुजरातचे मुख्यमंत्री झाल्यानंतर Sanjay Joshi हे दिल्लीमध्ये शिफ्ट झाले. त्यांना राष्ट्रीय सरचिटणीस संघटन अशी भाजपमध्ये दुसऱ्या क्रमांकाची जबाबदारी देण्यात आलेली होती. वयाच्या 39व्या वर्षी Sanjay Joshi हे भाजपचे संघटन महामंत्री बनलेले होते. असं इतक्या कमी वयामध्ये इतकी मोठी जबाबदारी सांभाळणारे Sanjay Joshi हे पहिलेच नेते होते. म्हणजे Sanjay Joshi किती पॉवरफुल होते हे त्याचं मोठं उदाहरण मानलं जात होतं. अडवाणी असतील किंवा अटल बिहारी वाजपेयी असतील किंवा संघाचे अनेक पदाधिकारी असतील, या सर्वांसाठी Sanjay Joshi हे अतिशय लाडके होते. एवढंच नाही तर अनेक कार्यकर्त्यांमध्ये देखील Sanjay Joshi यांचा प्रभाव आजही टिकून आहे. कोणत्याही पदावर नसताना, कोणत्याही अधिकार नसताना Sanjay Joshi यांच्याकडची कार्यकर्त्यांची गर्दी आजही कायम आहे. या Sanjay Joshi यांना 2005मध्ये भाजपमधनं बाहेर पडावं लागलं. आधी म्हटलं त्या पद्धतीनं अश्लील सीडी प्रकरण त्यांना भोवलेलं होतं. त्यानंतर जेव्हा नितीन गडकरी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष 2010मध्ये झाले तेव्हा जोशी यांचं पुनर्वसन करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. राष्ट्रीय सरचिटणीस म्हणून त्यांना पुन्हा पक्षामध्ये मोठी जबाबदारी देण्यात आली. पण जेव्हा हे मोदींना कळालं तेव्हा मोदी यांना हे अजिबात सहन झालं नव्हतं. 2012मध्ये भाजपचं राष्ट्रीय अधिवेशन मुंबईमध्ये होणार होतं. त्यावेळेस मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री होते. तेव्हा त्यांनी असं सांगितलेलं होतं की या राष्ट्रीय कार्यकारिणीला मी अजिबात येणार नाही जोपर्यंत Sanjay Joshi यांना या जबाबदारीतून पक्षातून मुक्त केलं जात नाही, जोपर्यंत त्यांना त्यांची त्या पदावरून हकालपट्टी होत नाही तोपर्यंत मी राष्ट्रीय कार्यकारिणीला हजर राहणार नाही, अशी धमकीच मोदी यांनी 2012मध्ये तेव्हा पक्षाला दिलेली होती. आणि या धमकीमुळेच मग नितीन गडकरी यांनी देखील दोन पावलं मागे घेतली. Sanjay Joshi यांना पक्षातनं किंवा सगळ्या जबाबदारीमधनं मुक्त केलं. जेव्हा हा निर्णय झाला तेव्हाच मोदी हे अहमदाबादहून मुंबईला जाण्यासाठी विमानात बसले. तर असं या दोघांमधलं राजकीय युद्ध आहे, राजकीय स्पर्धा आहे. आता याच Sanjay Joshi यांच्यावरचा अन्याय दूर व्हावा अशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची इच्छा आहे आणि हे नाव काही मोदींना मान्य होत नाहीये. त्यामुळंच भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षाची निवड ही आता अजूनपर्यंत झालेली नाही. आता जे बोललं जात आहे ते असं बोललं जात आहे की आत्ता जे संसदेचं पावसाळी अधिवेशन आहे त्यानंतर भाजपचा नवीन राष्ट्रीय अध्यक्ष निवडला जाईल. तोपर्यंत उपराष्ट्रपतीपदी इतर कोणाला काही संधी देता येऊ शकेल का, जे संघाच्या जवळचे नेते आहेत त्यांना काही संधी देता येऊ शकेल का, याची देखील चाचपणी मोदी आणि शाह करत असल्याचं बोललं जात आहे. एक वेळेस Sanjay Joshi यांना देखील आम्ही उपराष्ट्रपती करू, पण संघटनेमध्ये त्यांना ढवळाढवळ करून देणार नाही, इथपर्यंत मोदी आणि शहा यांचं एकमत झाल्याचं देखील बोललं जात आहे. कारण Sanjay Joshi जर संघटनेमध्ये सक्रिय झाले तर ते मोदी यांना आणि Amit Shah यांना देखील मोठा अडथळा ठरू शकतील असं यामागचं गणित आहे. यापेक्षा त्यांना जर उपराष्ट्रपती केलं तर ते घटनात्मक पण शोभेचं पद आहे, त्यांना फार ढवळाढवळ करण्याची संधी मिळणार नाही असा देखील तर्क मांडला जात आहे. अर्थात हा तर्क आहे, याच्यामागे भाजपमधलं कोणी विश्वासानं बोललेलं नाही आहे. पण दोन गोष्टी आपल्याला स्पष्टपणे दिसत आहेत की भाजपच्या राष्ट्राध्यक्षाची निवड होत नाही आहे. याचं जे मेन कारण आहे की संघाने जे काही नाव सुचवलेलं आहे ते नाव मोदी आणि शहा यांना पसंत नाही. मग संघ कोणतं नाव सुचवू शकतं, तर Sanjay Joshi हेच असं नाव आहे की ते मोदी शहांना अजिबात पचनी पडणार नाही. आता दुसऱ्या अनेक नावांवरती चर्चा होत आहे की शिवराज सिंग चौहान यांचं एक नाव चर्चेत आहे, दुसरे मनोहरलाल खट्टर यांचं देखील नाव चर्चेमध्ये आहे. आणि असं बोललं जात आहे की मोदी आणि शहा यांच्या मनामध्ये मनोहरलाल खट्टर, जे मोदी यांचे कधीकाळी अतिशय जवळचे मित्र होते, प्रचारक म्हणून दोघांनी एकत्रितच काम सुरू केलेलं होतं, आत्ता त्यांच्याकडे नगरविकासाचं महत्त्वाचं खातं देखील आहे. हेच खट्टर भाजपचे अध्यक्ष बनावेत अशी मोदी शहांची इच्छा आहे, पण संघाच्या मनात वेगळं नाव आहे, ते नाव आहे Sanjay Joshi यांचं. आता या सगळ्या सत्ता स्पर्धेमध्ये पहिल्यांदा मोदी आणि शहा यांना संघाकडनं किंवा अंतर्गत असं आव्हान मिळाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं भाजपचा पुढचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण असेल तो संघाच्या मर्जीनुसार असेल की आधी म्हटलं त्या पद्धतीनं मोदी हे पुन्हा पक्षाला संघाला भारी पडतील आणि आपल्याच मनानुसार आपल्याच मर्जीनुसार भाजपचा नवीन अध्यक्ष निवडतील, हे आता पुढच्या काळामध्ये आपल्याला स्पष्ट होईल. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा असू द्या किंवा मोहन भागवत यांचं वयाच्या 75व्या वर्षी निवृत्त होण्याचं विधान असू द्या, निशिकांत दुबे यांचं मोदी हे भाजपपेक्षा मोठं झाल्याचं वाक्य असू द्या, या सर्वांची एकमेकाशी सुसंगती आहे एवढं मात्र नक्की. आणि या सुसंगतीमध्ये जे नाव येत आहे ते Sanjay Joshi यांचंच. त्यामुळं मोदी शहांना ब्रेक लावण्यासाठी Sanjay Joshi हा पत्ता संघानं काढलेला आहे, पण आधी म्हटलं त्या पद्धतीनं हा पत्ता याच्यापेक्षा हुकमी एक पत्ता हा मोदी शाह हेच आहेत. त्यामुळं ह्या दोघांमधला संघर्ष पुढच्या काळामध्ये पाहणं वेचक आणि वेधक ठरेल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आवर्जून सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांनी आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.